Navi Mumbai तील बेलापूर विधानसभेच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी वाशी विभागात विविध नागरी विकास कामांची सुरुवात केली. वाशी विभाग हा नवी Mumbai चे हृदय असून या ठिकाणी सुशिक्षित लोक राहतात आणि येथील जनतेला कोण काम करतो आणि कोण फक्त बॅनरबाजी करतो हे माहीत आहे. फक्त पत्रव्यवहार केल्याने काम होत नसतात. त्याचबरोबर बेलापूरमध्ये लवकरच सुपर स्पेशालिटी रुग्णालय उभे राहील. फक्त मनपाच्या डी पी प्लॅनमध्ये ॲड होणे बाकी आहे. लवकरच रुग्णालय जनतेसाठी पूर्ण होईल. तसेच येत्या अकरा तारखेला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते वाशी येथील महाराष्ट्र भवनचे भूमिपूजन देखील करण्यात येणार असल्याचे मंदाताई म्हात्रे यांनी सांगितले.
असं आहे की वाशी हा जो विभाग आहे हे नवी Mumbai चं हृदय आहे आणि या नवी Mumbai च्या हृदयामध्ये आपण जेवढी कामं करतो ती संपूर्ण शाळा असतील, कॉलेज असतील. आता आपण सेंट मेरीजवळसुद्धा एक बस थांबा मोठा करतो. ऊन आणि पावसाळ्यापासून मुलांचं संरक्षण झालं पाहिजे. प्रिन्सिपल सरांची मागणी होती, तिथल्या पालकांची मागणी होती आणि ते काम आपण करत राहतो. चांगली कामं नेहमी करत राहतात, लोकं चांगल्या कामाची दखल घेतात. पेपरबाजी, शायनिंग आणि पोस्टरबाजीला लोकही सुशिक्षित लोक आहेत या शहरातली, हे त्यांना अजिबात हे पटत नसतं. तुम्ही काम करा, लोकांच्या ज्या छोट्या छोट्या गरजा आहेत, आपल्याला माहिती असेल पाच वर्ष झाली नगरसेवक नाहीत, ही नगरसेवकांची कामंसुद्धा मी केलेली आहेत. हायमॅक्स लावून दिलेलं आहे. आत्ता बघितलं सेंट मेरीजवळ केवढा मोठा हायमॅक्स लागलेला आहे, दिवे लावलेले आहेत. हे आपण सगळी कामं गल्लीगल्लीत पण केली, जेणेकरून इथली शाळा, कॉलेज, नागरिक यांना नगरसेवक नाही याची कुठेही खंत वाटू नये की आम्हाला गेले पाच वर्ष नगरसेवक नाही म्हणून. म्हणून ती कामंसुद्धा आपण केलेली आहेत. आज जवळजवळ सहा ठिकाणी आपण उद्घाटनं केलेली आहे. आणि दुसरी तुम्हाला गोष्ट सांगायची तर आपण super specialist hospital medical college दो दहा तारखेला आपण मोर्चा काढणार होतो, तर आयुक्तांनी मला आता दिलासा दिलेला आहे की सांगितलेलं आहे की मुख्यमंत्र्यांच्या दालनात ते काम आहे आणि लवकरात लवकर आम्ही तुम्हाला करून देतो. टेंडर प्रोसिजर झालेले आहे, फक्त डी पी प्लॅनमध्ये हॉस्पिटल पास झालं का ते काम सुरू होईल. कारण इतक्या कामामध्ये अडचणी आल्यानंतरसुद्धा आपण ते काम केलेलं आहे लोकांच्या स्वास्थ्यासाठी. हो, आता पुढच्या अकरा तारखेला महाराष्ट्र भवनाचं माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते उद्घाटन, भूमिपूजन होणार आहे वाशी एक्झिबिशन सेंटरला. आपल्याला सगळ्यांना यायचं आहे. मी आपल्याला टाईम कळवेन आणि त्याप्रमाणे आपल्याला माहिती मी देईन. पण अकरा तारीख ही फिक्स झालेले आहे. पहिला ते लोक उलव्याला येतील Airport वरती, तिथून जे मिलकटीचं विमान आहे त्याच्यानंतर ती पाहणी करून मग आपल्याकडे हा कार्यक्रम चार साडेचार असं काही वाजतील. त्या मला एक्झॅक्टली टाईम दिला नाही, त्या टायमाला कार्यक्रम होईल. आपण सर्वांनी तेही प्रसिद्धी देऊन जास्तीत जास्त लोकांनी महाराष्ट्र जे भवन आहे महाराष्ट्रात त्याचा गोर गरीब इतरांना फायदा होणार आहे, विद्यार्थ्यांना होणार आहे, अधिकाऱ्यांना होणार आहे, आपल्या सगळ्यांना होणार आहे. त्याचा आपण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात लोकांना आपल्या माध्यमातून मी बोलवत आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल कदमसह पंकज बेनवंशी, AwaazToday, Navi Mumbai.